नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण जी <clears throat> राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनांची सिरीज स्टार्ट केली आहे ती आपल्याला आता कंप्लीट करायची आहे. ठीक आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण दोन अधिवेशनं घेतलेली आहे आणि इथून पुढे आपल्याला अठराशे पंच्याऐंशीपासून आपण स्टार्ट केलं आहे. अठराशे पंच्याऐंशी, अठराशे शहाऐंशी झालं आहे. आज अठराशे शहाऐंशीचं राष्ट्रीय काँग्रेसचं तिसरं अधिवेशन आज आपण बघणार आहोत. आणि आपल्याला कुठपर्यंत बघायचे आहे तर एकोणावीसशे सत्तेचाळीसपर्यंत आपण सगळं बघणार आहोत. तर याच्यात नेमकं काय आहे, तर ही राष्ट्रीय काँग्रेसची अधिवेशनं याच्याच विषयी माहिती आहे का, तर अजिबात नाही. नेमकं अधिवेशनाचे तर माहिती आहे, पण त्या व्यतिरिक्त पण ह्या गोष्टी दिलेल्या आहेत या पुस्तकात की त्या वर्षी नेमक्या कोणकोणत्या घटना घडलेल्या आहेत, घटनाक्रम काय झालेला आहे, हे आपण एका चार्टमधून बघून शिकतो. ठीक आहे, त्यामुळे मला हे पुस्तक आवडतं. तर को कोणत्या पुस्तकातून मी शिकवते, तर आधुनिक भारताचा इतिहास माइंड मॅप बुक आहे हे, आदरणीय वरद देशपांडे सरांचं. ठीक आहे, तर बघा मी आत्ता मुद्दामून झूम आउट केलेलं आहे का तर तुम्हाला पूर्ण इमेज व्यवस्थित दिसावी यासाठी, आणि जेव्हा एकदा मी शिकवायला लागेल तेव्हा तुम्हाला नीट व्हिजिबल होईल असं मी ॲडजस्टमेंट करते. ठीक आहे, दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे, जर तुम्हाला ह्या माइंड मॅपचं पी डी एफ बघायचं असेल तर सरांच्या आणि माझ्या टेलिग्राम चॅनलला मी पिन करून ठेवलेलं आहे आणि सरांच्या आणि माझ्या टेलिग्रामची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. तर बघा, आपण पहिले दोन अधिवेशनं बघ बघितली आहेत. पहिलं अधिवेशन जे झालं अठराशे पंच्याऐंशीमध्ये कुठे झालं, मुंबईला. अध्यक्ष कोण होते, व्योमेशचंद्र बॅनर्जी. पहिले आहेत त्यामुळे लक्षात ठेवायचे. दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशी एटीन एटी सिक्सला झालं. कुठे झालं, कलकत्त्याला झालं. अध्यक्ष कोण होते, दादाभाई नौरोजी होते. ठीक आहे, आणि आज आपण तिसरं अधिवेशन बघणार आहोत. तर तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, तर बदरुद्दीन तय्यबजी, जे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. ही फॅक्ट महत्त्वाची आहे. ठीक आहे, बदरुद्दीन तय्यबजी तिसरं जे काँग्रेसचं अधिवेशन झालं त्याचे ते अध्यक्ष होते. जे जे कुठे झालं अधिवेशन, मद्रासला झालं. या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवायचा. आता बघा, तय्यबजी आणि हे तिसरं होतं. ठीक आहे, तय्यबजी आणि तिसरं असं कोरिलेट करून कसं लेव ठेवायचं की बदरुद्दीन तय्यबजीचा त आणि तिसरं तिसऱ्याचा त असं करून तय्यबजी हे तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि पहिले मुस्लिम अध्यक्ष होते. हे पण तुम्ही नीट लक्षात ठेवा. आता बदरुद्दीन तय्यबजी, आता इथे इमेज पण दिले आहेत त्यामुळे इमेज पण लक्षात ठेवायचा प्रयत्न करत जा, म्हणजे अजून चांगलं लक्षात राहायला मदत होते. ठीक आहे, आता बघा आपण काय करू की बदरुद्दीन तय्यबजी जे आहे त्यांच्याविषयी अजून थोडी माहिती इन डिटेल बघू, जी परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला महत्त्वाची आहे. तर बघा, की हे तर आहे की ते पहिले मुस्लिम अध्यक्ष होते, पण आता थोडक्यात त्यांचा आपल्याला इन डिटेल नाही पण थोडंफार तुम्हाला सांगते. हे बघा, त्यांचा जन्म हा मुंबईत झालेला एका मुस्लिम कुटुंबामध्ये, हां, पण त्यांचं निधन कुठे झालं आहे तर एकोणावीसशे सहाला लंडन येथे त्यांचं निधन झालं आहे. ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जन्म झाला मुंबईमध्ये एका मुस्लिम कुटुंबात आणि त्यांचं निधन झालं आहे लंडनमध्ये. ठीक आहे. त्यांचं जे बेसिक शिक्षण इथे झालं तर त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी काय केलं, त्यांच्या सहा भावंडांसोबत त्यांना लंडनला पुढचं शिक्षण घेण्यासाठी पाठवलं. आणि जेव्हा ते अठराशे चौसष्टमध्ये भारतात परतले तेव्हा ते भा बॉम्बे हायकोर्टाचे पहिले भारतीय बॅरिस्टर बनले. ठीक आहे. ही ही एक न्यूज इथे, न्यूज म्हणजे ही एक घटना इथे महत्त्वाची आहे की बॉम्बे हायकोर्टाचे ते पहिले बॅरिस्टर बनले आहे. त्याच्यानंतर अठराशे पंच्याण्णवमध्ये काय, तर बॉम्बे हायकोर्टाचे ते पहिले मुस्लिम तसेच तिसरे भारतीय न्यायाधीश होते. ह्या ज्या फॅक्ट मी सांगते ना त्या नीट लक्षात ठेवा. बघा, बॉम्बे हायकोर्टाचे पहिले भारतीय बॅरिस्टर बनले अठराशे चौसष्टमध्ये आणि त्यानंतर अठराशे पंच्याण्णवमध्ये काय, तर बॉम्बे हायकोर्टाचे पहिले मुस्लिम पहिले मुस्लिम आणि तिसरे भारतीय न्यायाधीश. ठीक आहे. आधीची गोष्ट होती ती बॅरिस्टर होती, आता बॉम्बे हायकोर्टाचे पहिले मुस्लिम आणि तिसरे भारतीय न्यायाधीश म्हणतायत ते. ठीक आहे, होते. आणि बॉम्बे हायकोर्टा तिसरे भारतीय न्यायाधीश आणि जे नंतर काय झाले, बॉम्बे हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश झालेले आहेत बदरुद्दीन तय्यबजी. ह्या गोष्टी लक्षात राहतील. आता त्या व्यतिरिक्त त्यांच्या दोन संस्था नीट लक्षात ठेवा. एक अंजुमन इस्लाम ही एक शिक्षण संस्था होती त्यांची आणि दुसरी एक इस्लाम क्लबची त्यांनी स्थापना केली. तर अंजुमन इस्लाम ही जी शिक्षण संस्था आहे ना ही अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी स्थापन केली. ठीक आहे. आणि त्याच्या आपल्या भारतात ऐंशी लाखापेक्षा जास्त शाखा आहेत. हां, आणि या संस्थेत बरेच विद्यार्थी आता शिक्षण घेतात. त्याच्यानंतर मी ऐंशी लाख वगैरे बोलली असेल तर ते चुकून बोलली, मला विद्यार्थी लाखात बोलायचे होते, पण ऐंशीपेक्षा जास्त शाखा आहे असं मला बोलायचं होतं. ठीक आहे. तर ऐंशी शाखा ऐंशीपेक्षा जास्त शाखा त्यांच्या भारतात कार्यरत आहे आणि एक लाखापेक्षा पण जास्त विद्यार्थी तिथे शिक्षण घेतात. ठीक आहे. त्याच्यानंतर मी सांगितलं इस्लाम क्लबची स्थापना त्यांनी केली आणि त्या इस्लाम क्लबचा उद्देश काय होता, तर मुस्लिम समाजाला एकत्र आणणे हा इस्लाम क्लबचा हा महत्त्वाचा उद्देश होता. ठीक आहे, तर ह्या बेसिक गोष्टी आपण बघितल्या कोणाविषयी, तर बदरुद्दीन तय्यबजी यांच्याविषयी. ठीक आहे, आता बघा बाकी आता हे झाल्यानंतर आपण राष्ट्रीय काँग्रेसच्याच अधिवेशनामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी बघू आणि त्याच्यानंतर त्या वर्षात झालेल्या गोष्टी बघू. ठीक आहे, आता बघा अठराशे सत्त्याऐंशीमध्ये तिसऱ्या अधिवेशनात एकूण प्रतिनिधी किती हजर होते, तर सहाशे सात प्रतिनिधी हजर होते. तर पहिल्या अधिवेशनाला किती हजर होते बघा, बहात्तर होते आणि दुसऱ्या अधिवेशनाला चारशे चौतीस प्रतिनिधी हजर होते. ठीक आहे, पहिल्या अधिवेशनाला जे बहात्तर प्रतिनिधी हजर होते त्यापैकी मुंबई प्रांतातील किती होते, अडोतीस होते. ह्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. नंतर या प्रतिनिधींमध्ये एक्क्याऐंशी मुस्लिम प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. हं तिसऱ्या अधिवेशनात एक्क्याऐंशी मुस्लिम प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता, पण पहिल्या अधिवेशनात दोन मुस्लिम सदस्य होते आणि दुसऱ्या अधिवेशनात तेहतीस होते. प पहिल्या अधिवेशनात जे दोन होते त्यांची नावं नीट लक्षात ठेवा, आर एम सयानी आणि ए एम धर्मसी ही दोन नावं आपल्याला माहितीच पाहिजे. ठीक आहे, आता पुढे या अधिवेशनात आपल्या अध्यक्षीय भाषणात बदरुद्दीन तय्यबजींनी देशवासियांना सामान्य ध्येय व उद्दिष्टांसाठी काँग्रेसमध्ये सहभागी होण्यासंदर्भात आवाहन केले. तसेच अधिवेशनात मांडले जाणारे ठराव निश्चित करण्यासाठी नियामक समितीची नियुक्ती करण्यात आली. या अधिवेशनावेळी मद्रासचा गव्हर्नर लॉर्ड कॉलमारा याने काँग्रेस प्रतिनिधींना राजभवनात बोलावून त्यांचे स्वागत केले. ठीक आहे, मद्रासचा गव्हर्नर लक्षात ठेवा कोण होतं, लॉर्ड कॉलमारा याने काँग्रेस प्रतिनिधींना राजभवनात बोलावून त्यांचे स्वागत केले. ठीक आहे, ही झाली आता राष्ट्रीय काँग्रेसशी रिलेटेड आपली माहिती सगळी. आता आपण त्या वर्षी झालेल्या गोष्टी बघूया. या वर्षी पंजाब कुळ कायदाही पारित करण्यात येऊन तेथे शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये याकरता शेतकऱ्यांना असलेल्या अधिकारांना कायद्याचे संरक्षण देण्यात आले. ह्या झाल्या प्रशासकीय सुधारणा. आता सामाजिक सुधारणांमध्ये बघा की न्यायमूर्ती रानडे यांनी भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना केली. ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषद. महासचिव कोण होते? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. अध्यक्ष बाळासाहेब पटवर्धन आणि चिटणीस दी ब रघुनाथराव. अध्यक्ष आणि चिटणीस दोन्ही नीट लक्षात ठेवा. अध्यक्ष होते बाळासाहेब पटवर्धन आणि चिटणीस होते दी ब रघुनाथराव. भारताच्या सामाजिक कार्यासाठी महाराष्ट्रात सुरू केलेली ही एक चळवळ होती. या परिषदेन्वये रानडेंनी सर्वप्रथम प्राचीन काळी बालविवाह, केशवपन, विधवा विवाहास अमान्यता पद्धत नसून बालविवाहाला पुष्टी देणारे ही शास्त्रवचने नंतरच्या काळात जोडल्या गेली हे दाखवून दिले. अठराशे पंच्याण्णवपर्यंत काँग्रेस अधिवेशन संपल्यानंतर त्याच स्थळावर दुसऱ्या दिवसापासून सामाजिक परिषद भरवण्याची परंपरा सुरू झाली. या वाक्याचा अर्थ काय होतो?
की अठराशे पंच्याण्णवपर्यंत काय चालायचं की काँग्रेसचं अधिवेशन जिथे व्हायचं ना ते संपल्यानंतर त्या स्थळावर दुसऱ्या दिवशी सामाजिक परिषद भरली भरवली जायची, असा या वाक्याचा अर्थ होतो. पण अठराशे पंच्याण्णवपर्यंतच ही पद्धत होती, त्याच्यानंतर हे बंद झालं. ठीक आहे. आता बघा संघटना संघटनात्मक गोष्टींमध्ये बघायचं झालं तर इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना करण्यात आली. हां, इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना करण्यात आली, स्थापन करते दादाभाई नौरोजी. पण मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. ठीक आहे, इथे आहे दादाभाई नौरोजी आणि फक्त तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, बाकी काही नाही. दादाभाई नौरोजी आणि अनिल कठारे सरांचं पुस्तक आहे, त्याच्यातही दादाभाई नौरोजी यांचा उल्लेख आहे. हे बघा, Indian Reforms Association England, Dadabhai Naoroji आणि बघा अठराशे सत्त्याऐंशी डेट सकट आहे. ठीक आहे, आणि अजून एका ठिकाणी रेफरन्स आहे, Indian Reforms Association England, Dadabhai Naoroji यांनी स्थापन केली अठराशे सत्त्याऐंशीमध्ये. ठीक आहे, मी हे याच्यासाठी दाखवते कारण कुठे कुठे तुम्ही समजा गुगल सर्च केलं तर इंडियन रिफॉर्म्स असोसिएशन जी आहे ती केशव चंद्र सेन यांनी स्थापन केली आहे असं गुगल सर्च केलं तरी दिसेल, किंवा मी पण काही दिवसांपूर्वी हे वाचलेलं आहे की केशव चंद्र सेन यांनी इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना केली. तुम्हाला पण ही गोष्ट माहिती असावी म्हणून मी सांगते. जर खाली कमेंट तुम्ही केली तर मला विथ रेफरन्स की तुम्ही कुठे वाचलं, कोणत्या पुस्तकात आहे, त्या पुस्तकाचं नाव, या सगळ्या गोष्टी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, फक्त असं नका सांगू की मी ऐकले, जसे मी तुम्हाला एव्हिडन्स देत असते की गुगल सर्च तुम्ही बघा तिथे दिलेलं आहे. नंतर हे बघा, हा एक प्रश्न विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या संस्थेच्या स्थापनेशी केशवचंद्र सेन यांचा संबंध होता? तर उत्तर आहे दोन आणि तीन. त्याच्यात इंडियन रिफॉर्म्स असोसिएशन पण दिलेलं आहे. ठीक आहे, आपल्याला फक्त ह्या गोष्टी माहिती असायला पाहिजे म्हणून जस्ट मी फक्त तुम्हाला एक सांगून ठेवलं. ठीक आहे, तर इंडियन रिफॉर्म्स असोसिएशन आपण दादाभाई नौरोजी लक्षात ठेवू. ठीक आहे, कटारे सरांच्या पुस्तकात पण आहे आणि या पुस्तकात पण आहे. आता आपण पुढे जाऊ. इतरमध्ये गोष्टी बघा. आता ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा उद्देश असाच की तुम्ही म्हणजे तुम खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या तुम्ही पण मग कमेंटमध्ये मेन्शन करता, बरोबर. तर मग ह्या गोष्टी तुम्हालाही माहिती पाहिजे की तुम्ही असं कुठे ऐकलं असू शकतं. फक्त माझं म्हणणं काय की तुम्ही जर पुस्तकांमध्ये कुठे काही ऐकलं असेल, वाचलं असेल तर जसं मी रेफरन्स देऊन तुम्हाला दाखवते तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी बरोबर माहिती होतील. ठीक आहे, पुढे बघा.
सध्या तरी तुम्ही दादाभाई नौरोजी इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना त्यांनी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये केली हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर इतरमध्ये बघा, इतरमध्ये काय आहे, डफरीनच्या पत्नीने भारतीय स्त्रियांच्या आरोग्यासाठी लेडी डफरीन नावाने फंड स्थापन केला. ठीक आहे, लेडी डफरीन फंड कोणी स्थापन केला? डफरीनच्या पत्नीने. इम्पिरियल सर्व्हिस ट्रूप्स योजनेअंतर्गत संस्थानिकांना स्वतःचे सैन्य ठेवण्यास परवानगी मिळाली. जे आर लिची, आता बघा जे आर लिची आणि कोण, जॉन स्ट्रॅची यांनी भारताविषयी किंवा भारतीयांविषयी कसे नकारात्मक स्टेटमेंट काढले, हे नकारात्मक स्टेटमेंट आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे, जे आर लिचीने काय म्हटलंय, भारताचा उल्लेख राष्ट्रीय ऐक्याची भावना नसलेला भौगोलिक प्रदेश असा केला. राष्ट्रीय ऐक्याची भावना नसलेला भौगोलिक प्र प्रदेश असा केला. नंतर जॉन स्ट्रेची काय म्हणतो, भारतासंबंधी सर्वप्रथम व सर्वात आवश्यक जाणून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भारत अस्तित्वात नाही व कधीही नव्हता व भारत कधीही एक राष्ट्र बनणार नाही. ठीक आहे, पुढे काय, म्हणजे हे झाले दोन स्टेटमेंट, हे लक्षात ठेवायचे. आणि पुढचं काय आहे, तर यावर्षी सरकारने काँग्रेसवर टीकेचे आघात सुरू केल्यावर ह्यूम यांनी इंग्लंडमधील अँटी कॉर्न लॉ लीग या संघटनेच्या धर्तीवर तेथे लोकमत जागृतीचे कार्य सुरू केले. तर अशा पद्धतीने आपण आज अठराशे सत्त्याऐंशीचं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन जे तिसरं आहे ते बघितलं आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.